वृषभ राशी दोन हजार पंचवीसमधील शेवटची अमावस्या, तुमचं जीवन हादरवून जागं करणाऱ्या तीन धक्कादायक घटना. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वर्ष दोन हजार पंचवीसचा शेवट जसं जवळ येत जातं तसं वृषभ राशीवर एक अजब, गूढ आणि प्रखर ऊर्जेचं वलय उतरतं. शेवटची अमावस्या ही फक्त काळोखाची रात्र नसते. वृषभ राशीसाठी ती अदृश्य शक्तींच्या दारांचं उघडणं असतं. या रात्री निसर्ग जणू काही तुमच्या कानात एक गोष्ट सांगतो. आता जे घडणार आहे ते तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणार आहे. गेल्या अनेक महिन्यांत तुम्ही सहन केलेले दडपण, दुःख, लोकांची फसवणूक, जवळच्या लोकांकडून झालेलं दुखावणं, मनातील अडथळे आणि कामातील ठप्प परिस्थिती आता एका गूढ बिंदूपर्यंत पोहोचली आहे. अमावस्येनंतर ही ऊर्जा बदलते आणि ज्यांना आधी अंधार वाटत होता त्यांच्याच वाटेला अचानक प्रकाश दिसतो. पण हा प्रकाश साधा नाही. हा प्रकाश धक्कादायक, सिद्ध करणारा आणि जीवन वळवणारा असतो. खरं सांगायचं तर वृषभ राशीने दोन हजार पंचवीसमध्ये स्वतःच्या शक्तीची खरी ओळख अजून अनुभवलेलीच नाहीये. अमावस्येनंतर येणाऱ्या तीन घटना ही तुमच्या नियतीतील ती लपलेली दारे आहेत जी याआधी कोणीही उघडली नव्हती. खाली दिलेली प्रत्येक घटना ही सकारात्मक आहे, परंतु तिचा परिणाम इतका अचानक आणि प्रखर असेल की तुमचा श्वास रोखला जाईल आणि शरीरावर शहारे उमटतील. अमावस्येनंतरची पहिली धक्कादायक घटना. नशिबात अचानक वळण आणि एका अनपेक्षित स्रोताकडून मिळणारी मोठी मदत. अनेक वृषभ राशीचे लोक गेल्या वर्षभरापासून एकटं लढत होते. कोणाकडून मदत मिळत नव्हती, विश्वास ठेवायला माणसं उरली नव्हती आणि आर्थिक किंवा करिअरमध्ये उभं राहणं कठीण झालं होतं. पण अमावास्येनंतर अचानक तुमच्या जीवनात एक व्यक्ती किंवा एक संधी प्रवेश करते. त्याचं आगमन इतकं अनपेक्षित असतं की तुम्हाला सुरुवातीला विश्वासही बसणार नाही. हे एखाद्या जुन्या ओळखीतील व्यक्तीचं अचानक परत येणं असू शकतं, एखाद्या वरिष्ठांनी केलेला फायद्याचा प्रस्ताव, परदेशातून आलेली संधी किंवा तुमच्या जीवनात उगवलेला नवा आधारस्तंभही असू शकतो. ही घटना तुमच्या आयुष्यातील अडकलेले मार्ग एका झटक्यात उघडते. वर्षभर तुम्ही ज्यासाठी धडपडत होतात ते अचानक मिळू लागतं. हे नशिबाचं इतकं मोठं टर्निंग पॉइंट असतं की तुम्हाला स्वतःला जाणवतं, आजवर जे काही गमावलं ते आता परत येणार आहे आणि त्यापेक्षा जास्त येणार आहे. ही मदत तुम्हाला उचलून एका नव्या पातळीवर नेते, जिथे तुम्ही आधी कधी पोहोचलेच नव्हतात.
अमावस्येनंतरची दुसरी थरारक घटना, लपलेली सत्यता उघड, घरातील किंवा नात्यांतील खोटे चेहरे दूर जाणार. वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीसची शेवटची अमावस्या ही एक मोठं गुपित उघड करते. काही काळापासून तुमच्याभोवती काही रहस्यमयी गोष्टी चालू होत्या. कोणी तुमच्याविषयी चुकीचं बोलत होतं, तुमच्या पाठीमागे कट रचला जात होता किंवा काही जण तुमच्या प्रकृती, काम, नाव किंवा पैशाचा फायदा घेत होते. ही अमावस्या ती मुखवटे फाडते. सत्य इतकं तेजाने तुमच्या डोळ्यासमोर येतं की तुमच्या अंगावर काटा येईल. पण ह्या घटनेचं सौंदर्य इथे आहे. हे सत्य उघडणं तुम्हाला तोडत नाही, उलट तुमची शक्ती वाढवतं. ज्यांना तुम्ही जवळ मांडलं तेच दूर जातात, पण त्यांचं जाणं तुमच्या जीवनासाठी आवश्यक होतं. खोटे चेहरे निघून गेले की तुमचं वातावरण स्वच्छ होतं आणि तुमच्या परिसरात फक्त प्रामाणिक खरी ऊर्जा उरते. हे नात्यांचं शुद्धीकरण तुमच्या जीवनात नवी शांतता, नवा आत्मविश्वास आणि नव्या योग्य व्यक्तींचं आगमन निश्चित करतं. अमावस्येनंतरची तिसरी पण भेदक घटना, स्वतःची सुप्तशक्ती जागृत होणे, ब्रह्मांड तुमचं भाग्य पुन्हा लिहिते. वृषभ राशीची सर्वात मोठी शक्ती म्हणजे त्यांची सहनशीलता आणि स्थिर निर्णय क्षमता. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या अमावस्येनंतर पहिल्यांदाच तुम्हाला जाणवणार आहे की तुम्ही किती शक्तिशाली आहात. ही घटना आत्मिक आहे, परंतु परिणाम प्रत्यक्ष आयुष्यात दिसतात. या काळात तुमच्यात अचानक एक नवीन जिद्द, एक नवं धैर्य आणि एक अदम्य इच्छाशक्ती निर्माण होते. ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्या तुम्ही सहज साध्य करू लागता. तुमच्या मनातील अडथळे, भीती, असुरक्षितता जळून खाक होतात. तुमचं चेतनमन उघडत जातं आणि तुम्ही तुमच्या भविष्याच्या दिशा स्वतः ठरवायला सुरुवात करता. अनेकांना या काळात नोकरी किंवा व्यवसायात मोठी संधी मिळू शकते. काहींना अचानक आर्थिक उन्नती दिसू शकते. काहींना नवं प्रेम मिळू शकतं किंवा तुटक नातं पुन्हा जुळू शकतं. तर काहींना आध्यात्मिक परिवर्तन अनुभवता येईल, जिथे तुम्ही स्वतःच्या आतील प्रकाशाशी जोडले जाल. ही घटना तुमच्या जीवनाला एका नवीन उंचीवर नेते, जिथून परत खाली येणं शक्यच नसतं. दोन हजार पंचवीसचे शेवटचे दिवस वृषभ राशीला उभारी देणारं ब्रह्मांडाचं वरदान. अमावस्येनंतरचा काळ वृषभ राशीसाठी अतिशय शक्तिशाली आहे. तुमचं नशीब बदलतंय, तुमचं वातावरण बदलतंय आणि तुमची मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जा एका नवीन पातळीवर पोचते.
तुमच्या आयुष्यातील अंधार संपत आहे. नववर्ष एका नव्या तेजाने सुरू होणार आहे. तुम्ही ज्या दुःखातून, फसवणुकीतून आणि संघर्षातून गेलात, त्याचा शेवट आता होत आहे. तुमचं जग पुन्हा उभं राहणार आहे, यावेळी अधिक मजबूत, अधिक उजळ आणि अधिक यशस्वी स्वरूपात. हे तीन घटना तुमचं आयुष्य इतकं खोलवर बदलतील की तुम्ही मागे वळून पाहताच म्हणाल, दोन हजार पंचवीसची शेवटची अमावस्या माझ्या जीवनातील सर्वात मोठं टर्निंग पॉइंट होती. हा तुमच्या नव्या जन्माचा काळ आहे. ह्या वेळेला स्वीकारा. ब्रह्मांड तुमच्या बाजूने उभा आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.